तिथं गिरगाव चौपाटीच्या त्या ठिकाणी जाऊन आम्ही सगळे छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत आणि पुन्हा यांना जाग येवो, छत्रपती शिवाजी महाराजांना चांगली अक्कल देवो, सुदबुद्धी देवो, त्यांना आमंत्रित केलेलं आहे. कारण ज्या ज्या लोकांना शिवभक्त शिव शिवाजी महाराजांवर प्रेम आहे, पत्र दिलेले आहेत त्यांना, म्हणलं तुम्हाला जे करायचं असेल ते करा, मी मात्र समुद्रामध्ये जाणारच.
हिंदुस्थानाचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. महाराजांचं नाव घेऊन सातत्याने महाराष्ट्रातलं निवडणुका असतील किंवा इतर गोष्टी असतील, सातत्याने नाव घेतलं जातं आणि महाराजांच्या नावाचा वापर केला जातो. पण महाराजांच्या कामाकडे किंवा महाराजांचे विचार पुढे घेऊन जाण्यासाठी सातत्याने दुर्लक्ष होतं. मुंबईमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचं स्मारक करण्याची घोषणा झाली आणि चोवीस डिसेंबर दोन हजार सोळा रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते जलपूजन झालं. मात्र आठ वर्ष होत आहेत, हे काम सुरूही झालेलं नाही. मात्र याच्यावर कोट्यवधी रुपयाचा खर्च झालेला आहे. या कामाला गती आलेली नाही म्हण म्हणण्यापेक्षा या कामाला सुरुवातच झालेली नाही, त्यामुळं शिवप्रेमींमध्ये संताप आहे. याच विषयावरून चर्चा करण्यासाठी माझ्यासोबत छावा मराठा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक चंद्रकांत भराट सर आहेत. भराट सर, Sattakaranमध्ये आपलं स्वागत आहे. भूमिपूजन, जलपूजन त्या ठिकाणी झालं, मात्र आता आठ वर्ष होत आहेत, प्रत्यक्ष कामही दिसत नाही आणि कोट्यवधी रुपये खर्च झालेला आहे. काय माहिती तुमच्याकडे, तुम्ही माहिती काढलेली त्या संदर्भातली आणि एक आंदोलनही करतायत, काय नेमकं आंदोलन असणार आहे आणि काय खर्च झालेला आहे?
जय शिवराय. आत्ताच आपण म्हणला अखंड हिंदुस्थानचं नव्हे तर संपूर्ण जगाचं असणारं दैवत छत्रपती शिवाजी महाराज, आणि या छत्रपती शिवाजी महाराजातलं जागतिक अशा प्रकारचं पातळीवरचं मोठं स्मारक व्हावं आणि ते स्मारक व्हावं याची मागणी आम्ही एकोणीसशे चौऱ्याण्णव साली छावा मराठा युवा संघटन, त्याचबरोबर काही ज्या मराठा संघटना आहेत, अखिल भारतीय मराठा महासंघ असेल, अशा संघटनेने त्याची मागणी केली होती. त्यावेळेस काँग्रेसचं सरकार गेलं आणि नंतर बीजेपी शिवसेनेचं सरकार आलं होतं. त्यावेळेस मनोहर जोशी मुख्यमंत्री झाले, त्यांच्यासमोर आम्ही हा विषय ठेवला. मनोहर जोशी मुख्यमंत्री झाल्यानंतर एकोणीसशे शहाण्णव साली मनोहर जोशींनी पहिल्यांदा या विषयाला छेडलं आणि त्यांनी विधानसभेमध्ये आवाज विषय घेऊन शिवस्मारक होईल अशा पद्धतीचा खर्च सुद्धा काढला आणि त्याला परवानगी दिली. मला वाटतं त्यावेळेस त्यांनी जो खर्च काढला होता तो फक्त शंभर कोटी रुपये खर्च होता. त्यानंतर मात्र काय झालं, पाच वर्षानंतर त्यांनी पाच वर्ष गेले, एकोणीसशे शहाण्णव नंतर एकोणीसशे नव्याण्णवला पुन्हा सरकार बदललं. म्हणजे सरकार बदलल्यानंतर पुन्हा काँग्रेसचं सरकार आलं, विलासराव देशमुखांचं सरकार आलं. म्हणजे गेली पाच वर्ष फक्त नाव घेतलं, नाव घेऊन सरकार चालवलं, त्यानंतर काहीही केलं नाही. विलासराव देशमुख मुख्यमंत्री झाले त्यावेळेस त्यांच्याकडे आम्ही गेलो दोन हजारला, त्यांनाही सांगितलं की बाबा छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाची परवानगी आता मिळालेली आहे आणि आता छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक लवकरात लवकर झालं पाहिजे. त्यांनी फक्त गप्पाच मारल्या.
म्हणजे विलासराव देशमुख दोनदा मुख्यमंत्री झाले, त्यानंतर सुशीलकुमार शिंदे एकदा मुख्यमंत्री झाले, त्यानंतर अशोकराव चव्हाण हे दोनदा मुख्यमंत्री झाले, अशोकराव चव्हाणानंतर पृथ्वीराज चव्हाण एकदा मुख्यमंत्री झाले आणि तिथपासून तर जवळजवळ दोन हजार तेरा चौदाला म्हणजेच पृथ्वीराज चव्हाण असताना पुन्हा एकदा त्याचा विषय ऐरणीवर आला आणि आंदोलन केले आम्ही जास्त मोठ्या प्रमाणामध्ये. आणि ती आंदोलनं केल्यामुळे दोन हजार तेरा चौदाला पुन्हा एकदा त्यांनी ती स्मारकाचा विषय काढला आणि तो स्मारकाचा विषय मला वाटतं ज्यावेळेस एकोणीसशे शहाण्णवला त्याची शंभर कोटी किंमत होती, दोन हजार तेरा चौदाला पृथ्वीराज चव्हाण आणि आर आर पाटील होते. आर आर पाटलांनी स्वतः आणि समुद्रामध्ये जाऊन याच्या परवानग्या ज्या काय मागायच्या होत्या, ज्या काही पर्यावरणवाद्यांकडे ज्या प्रदूषणाच्या ज्या ज्या परवानगी होत्या त्या परवानगी मिळवण्याचा प्रयत्न केला आणि त्यावेळेस शंभर कोटीवरून तो खर्च गेला सातशे कोटीवर, म्हणजे त्याची किंमत फक्त वाढत गेली, बाकी काम काहीच झालं नाही, फक्त गप्पा मारल्या. आणि त्यानंतर मग तेरा चौदाला त्यांना असं वाटलं की आपलं सरकार आता जाईल म्हणून शिवस्मारकाचा शिवाजी महाराजांचं नाव घेतलं. त्याचबरोबर इलेक्शन लागण्याच्या कालावधीमध्ये बीजेपी शिवसेनेच्या सरकारमध्ये त्यांनी सुद्धा नाव घ्यायला सुरुवात केली. छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद घेऊन आम्ही इलेक्शन लढू, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आमचं जर सरकार आलं तर पहिल्यांदा आम्ही पहिल्याच वर्षामध्ये हे Shivsmarak मोठ्या प्रमाणामध्ये करण्याचा प्रयत्न आम्ही निश्चितच करू असं त्यावेळेस केलं. म्हणजे पृथ्वीराज चव्हाण गेल्यानंतर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले. मग देवेंद्र फडणवीसनी मात्र काय केलं, त्या दोन हजार चौदा सोळाच्या कालावधीमध्ये दोन वर्षामध्ये त्या बावीस परवानग्या त्यांना लागत होत्या, बावीस परवानग्या मिळवण्याचा प्रयत्न त्यांनी शंभर टक्के केला आणि त्या परवानग्या मिळाल्या, काही मिळाल्यात काही नाही मिळाल्यात, पण शक्यतो संपूर्णपणे परवानग्या मिळालेल्या आहेत. त्यानंतर त्यांनी ते टेंडर काढलं. मग ते टेंडर काढल्यानंतर टेंडर काढलं तर त्यावेळेस ते टेंडर जवळजवळ म्हणजे शंभर कोटीहून सातशे कोटी, सातशे कोटीहून ते टेंडर गेलं. त्यावेळेसचा खर्च काढला त्यावेळेस तो तीन हजार सहाशे चौऱ्याऐंशी कोटीचा खर्च काढला होता. परंतु एल एन टी केचं जे टेंडर होतं ते टेंडर मात्र ते टेंडर त्यांनी त्यावेळेस एल एन टी केला मला वाटतं दोन हजार पाचशे कोटी रुपयाला दिलं ते टेंडर. तर त्यांनी ते घेतलं टेंडर आणि ते टेंडर घेतल्यानंतर त्यांना असं वाटायला लागलं की आता आपण हे काम आपल्या हातात आलं पाहिजे, मुंबई आपल्या ताब्यात आली पाहिजे, महाराष्ट्र पुन्हा आपल्या ताब्यात आला पाहिजे. आणि त्याच वेळेस मुंबई महानगरपालिकेचे इलेक्शन लागले. मुंबई महानगरपालिकेचं इलेक्शन लागल्यानंतर देवेंद्र फडणवीसने काय केलं, आयडिया केली. देवेंद्र फडणवीस हुशार माणूस आहे, हे कामं त्यांनी केलेच, परंतु त्यांनी लगेच असं ठरवलं की पंतप्रधानाच्या हस्ते आपण याचं उद्घाटन याचं केलं पाहिजे. मग त्यांनी काय केलं, चोवीस डिसेंबर दोन हजार सोळाला आदरणीय नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान यांना बोलावून घेतलं आणि त्यांच्या हस्ते चोवीस डिसेंबर दोन हजार सोळाला याचं जलपूजन, भूमिपूजन आणि कामाला सुरुवात करू असं त्यांनी असं केलं. परंतु त्यानंतर दोन हजार सोळा ते दोन हजार एकोणीस काहीच नाही. मात्र जसं मी सांगितलं तो शंभर कोटीहून एक जवळजवळ तो खर्च सातशे कोटी, सातशे कोटी तो अडीच हजार कोटीवर गेला. त्या कालावधीमध्ये, मधल्या कालावधीमध्ये मात्र देवेंद्र फडणवीस हे करून घेतलं. तिथे एल अँड टी कंपनीचे जे काही लोक होते, एल अँड टी कंपनीच्या लोकांना तो खडक कशा प्रकारचा आहे त्याच्यामध्ये पन्नास भुसरून घ्यायचे होते, ते पन्नास भुसरून सुद्धा घेतले ते परीक्षेसाठी, ते परीक्षण सुद्धा केलं. म्हणजे खडकाचं परीक्षण सुद्धा चांगलं आहे, म्हणजे त्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये कुठलीही परिस्थिती आता काही चुकीची नाही, ते योग्य बांधकाम करायला काही प्रॉब्लेम नाही.
आपण जर आपण जर बघितलं तर सोळाला याचं भूमिपूजन झालं आणि एकोणावीसला लोकसभेच्या निवडणुका झाल्या. लोकसभा निवडणुकीमध्ये शिवछत्रपतींचा आशीर्वाद, चला देऊ मोदींना साथ असा नारा देऊन निवडणुका लढल्या आणि निवडणुका जिंकल्या पण, दोन हजार एकोणावीसला जिंकल्या पण. मात्र त्यानंतरही त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा विसरच पडला. आता आपण बघतोय आठ वर्ष होत आहेत, प्रत्यक्ष काम तुम्ही स्वतः बघून आलात, तुम्ही जाऊन आलात चार दिवसापूर्वी, तुम्ही स्वतः बघितलंय, काय तिथं काय काम झालंय नेमकं?
काहीच नाही, काम काहीच नाही. अनेकांनी मागेही काही लोक गेले होते शोधायला. त्या अगोदर मी सुद्धा दोन हजार तेराला मी सुद्धा स्वतः त्या जागेवर जाऊन पूजा करून आलेलो आहे. मग मला असं वाटलं की बुवा जे आठ वर्ष झालीत दोन हजार सोळा ते दोन हजार चोवीस आता जर पाहिलं तर मग मी आठवलं त्याच्यात की बुवा नेमका उद्घाटन कधी केलं होतं, जलपूजन कधी केलं, तर मला योगायोगाने वाटलं की चोवीस डिसेंबर दोन हजार सोळाला त्यांनी जलपूजन केलं होतं. मग मी असं ठरवलं की यांच्या काय ध्यानात येत नाही, हे झोपलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद, चला देव मोदींना साथ, अशा प्रकारची घोषणा दिली. सगळ्यात मोठ्या प्रमाणाची घोषणा दिली. दोन हजार एकोणीसला सुद्धा सरकार निवडून आलं आणि नाही तेवढंच नाही तर दोन हजार सोळा सतराला जे महानगरपालिका जे इलेक्शन होते ते सुद्धा जिंकलं त्यांनी, मुंबई महानगरपालिका. आणि मग त्यांना असं वाटलं की दोन हजार एकोणीसला सुद्धा आपण छत्रपतीचं नाव घेऊन हे करू. त्याला आज जवळजवळ आठ वर्षे पूर्ण होत आहे. म्हणून चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीसला मी त्या दिवशी मुद्दामहून संपूर्ण राज्यात नव्हे देशाच्या संपूर्णपणे रयतेच्या आणि शिव भक्तांच्या वतीनं मी पुन्हा त्या जलपूजनाचा वर्धापन दिन साजरा करतोय.
काम न झाल्याच्या
काम न झाल्यामुळं जगात असं कधी झालेलं नाही. कामाचा वर्धापन दिन केला जातो, एखाद्या इमारतीचा वर्धापन दिन साजरा केला जातो, परंतु यांनी कुठल्याही प्रकारचं काम केलं नाही, तरी सुद्धा त्यांनी जे जलपूजन केलेलं आहे आणि ते आदरणीय पंतप्रधानांनी केलेलं आहे. पंतप्रधानाला परत आठवलं पाहिजे, चलो छत्रपती का आशीर्वाद, चलो मोदी देव मोदींना साथ. मग मोदी साहेबांनी जे केलेलं आहे, आता ते तिसऱ्यांदा पंतप्रधान झालेत, त्यांना आठवण यावी म्हणून चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस ला सकाळी अकरा वाजता इंडिया गेटवरून जाऊन मी तिथं गिरगाव चौपाटीच्या त्या ठिकाणी जाऊन आम्ही सगळे छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत, त्या ठिकाणी जाऊन जलपूजनाचा वर्धापन आम्ही साजरा करणार.
कसं स्वरूप कसं असणार आहे नेमकं ह्या याचं? विडंबनात्मक हे असणार आहे, वर्धापन दिन आपण वेगळ्या पद्धतीने साजरा करतोय, पण स्वरूप कसं असणार आहे?
ज्या पद्धतीने शिवस्मारकाचं आम्ही त्या ठिकाणी एक छोटंसं स्मारक तयार करणार, प्रतिकात्मक स्मारक, ते प्रतिकात्मक स्मारक आम्ही बोटीने घेऊन जाणार, जहाजाने तिथून बोटीने जाऊन त्या बोटीने जाऊन समुद्रामध्ये ज्या दिशेला ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी त्या पाण्यामध्ये त्याचं नारळ फुले वाहून त्याचं हे करणार, समर्पण करणार आहेत. आणि पुन्हा यांना जाग येवो, छत्रपती शिवाजी महाराजांना चांगली अक्कल देवो, सुदबुद्धी देवो, आई तुळजा भवानी यांना सुदबुद्धी देवो. हे राष्ट्रहिताचे म्हणतात, आम्ही हिंदुत्वाचे गोडे गाथा असं म्हणतात, तर छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक बांधण्यासाठी यांना बुद्धी दिली पाहिजे. आणि अशा प्रकारचं हे स्मारकाला हे घेऊन जाऊन आम्ही समुद्रामध्ये करणार आहेत. त्यांनी आतापर्यंत मला जवळजवळ दहा बारा फोन केलेत पोलिसांनी, अहो छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक व्हावं याच्यासाठी मी फक्त काय करतोय, प्रतिकात्मक विडंबनात्मक त्याचं जलपूजन करायचं म्हणतो, ते नको म्हणताय मला.
मला आजपर्यंत असं सांगितलं त्यांनी की आम्ही तुम्हाला परवानगी देणार नाही. मी पत्र दिलेले आहेत त्यांना, मला तुम्हाला जे करायचं असेल ते करा, मी मात्र समुद्रामध्ये जाणारच, मी समुद्रामध्ये जाऊन त्याचं जलपूजन करणारच आणि तुमच्या डोक्यामध्ये मेंदूमध्ये यावं यासाठी प्रार्थना करणार.
याच्यासोबतच याला जोडून एक प्रश्न असा आहे की तुम्ही पाहणी केली, तुम्ही आता आंदोलन देखील करताय, मात्र आठ वर्ष होत आलेत, कागदपत्रावर यांच्या मोठा खर्च दिसतो, प्रत्यक्षात काम नाही. किती खर्च झाल्याचं तुम्हाला माहिती मिळालेली
टोटली निश्चित आकडेवारी काढलेली मी मी तर सांगितले शंभर कोटी साडेतीन हजार कोटीवर तो खर्च केलेला आहे. पण दुसरा खर्च अशा प्रकारचा आहे की काम काहीच नाही, कुठल्याही प्रकारचं काम नसताना पाण्यात पैसे कसे घातले तो तुमच्या माहिती सांगतो. आणि एका सरकारने नाही, प्रत्येक सरकारने घातलेले आहेत. म्हणजे दोन हजार तेरा चौदाला तीन पॉईंट एकोणनव्वद कोटी म्हणजे जवळजवळ चार कोटी रुपये खर्च झालेत. दोन हजार चौदा पंधराला तीन पॉईंट सहा कोटी रुपये खर्च झालेत. दोन हजार पंधरा सोळाला पाच पॉईंट तेवीस कोटी खर्च झालेत. त्या म्हणजे दोन हजार सोळा सतराला बारा कोटी रुपये खर्च झालेत. पुन्हा दोन हजार अठरा एकोणावीसला साडे नऊ कोटी रुपये खर्च झालेत. म्हणजेच ज्या वेळेस देवेंद्र फडणवीसचं सरकार आहे त्या कालावधीमध्येच जास्तीत जास्त पैसे खर्च झालेत. एकूण आतापर्यंत माझ्याकडे कागदोपत्री जो आकडा आहे तो कागदोपत्री आकडा असणारा तो पस्तीस कोटीचा आहे.
आहे? पस्तीस कोटीमध्ये काय कामं दाखवले त्यांनी, नेमके काय कामं केलेत म्हणून दाखवले?
हे जे मी तुम्हाला जर साराबाद जे आकडे सांगितलेत या पस्तीस कोटीमध्ये फक्त त्यांनी आर्किटेक्ट म्हणजे ते सल्लागार काहीच नाही, फक्त या परवानगी घेण्यासाठी सल्लागार कोण कोण आहेत, मग त्या परवानगी घेण्यासाठी जे काही लोक जातात त्यांच्यासाठी पैसे खर्च केलेत, पाण्यामध्ये यांना चक्रा मारायसाठी पैसे खर्च केलेले आहेत. मला वाटतं मोदी साहेबांचा खर्च याच्यात लावला काय कोणाला माहिती. त्या दिवस दोन हजार सोळाला जे उद्घाटन केलं, जलपूजन केलं, तोही मला वाटतं खर्च याच्यात लावला काय मला माहित नाही. एवढं पाप धुवून त्यांनी करू नये ते. पण हे जो खर्च केलेला आहे, सल्लागारावर केलेला खर्च, आर्किटेक्टवर केलेला खर्च किंवा ती पाहणी करण्यासाठी केलेला खर्च पस्तीस कोटी. आणि आता तर त्याची आतली बाजू अशी की तो दोनशे कोटी खर्च झालेला आहे. आता त्याचे कागदपत्र वरचे राहिलेले माझ्याकडे आलेले नाहीत, परंतु हे संपूर्णपणे कागदपत्र माझ्याकडे याचे सगळे पुरावे आहेत. पस्तीस कोटी रुपयाचे टोटली मी वर्षांनी दाखवलेत आणि तुम्हाला हा जो खर्च झालेला आहे हा खर्च पाण्यात गेला. अरे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर खर्च, त्यांच्या नावावर राजकारण, त्यांच्या नावावर निवडून यायचं, परंतु छत्रपती शिवाजी महाराजाला कुठल्याही प्रकारचं ते स्मारक बनवायचे त्यांना काय पैसे द्यायचेत का? अहो मी सांगतो दोन हजार तेराला आपलं शिवाजी महाराजांच्या स्मारकाची मागणी महाराष्ट्रातले लोक करताय, शिवभक्त करताय. ही मागणी पाहून आदरणीय पंतप्रधान मोदी त्यावेळेस गुजरातचे मुख्यमंत्री होते, त्यावेळेस त्यांनी दोन हजार तेराला ते म्हणले आम्ही पण करू शकतोय. आणि त्यांनी गुजरातच्या विधानसभेमध्ये मुख्यमंत्री असताना ठराव घेतला की सरदार वल्लभभाई पटेल, ज्याला आपण पोलादी पुरुष असे म्हणतो, त्यांचं सुद्धा स्मारक आपण करू. आणि त्यांनी दोन हजार तेराला त्याचा ठराव घेतला, विधानसभेमध्ये ठराव घेऊन लगेच त्याचं टेंडर पण दिलं. ते टेंडर देऊन सरदार वल्लभभाई पटेलांचा पुतळा अवघ्या बेचाळीस महिन्यामध्ये पूर्ण केला. एकतीस ऑक्टोबर दोन हजार तेरा ठराव घेतला आणि एकतीस ऑक्टोबर दोन हजार अठराला लोकार्पण केलं.
आणि लोकां लोकार्पण केलं तर मला वाटतं दोन हजार अठरा पासून तर आतापर्यंत सहा वर्ष झाले, म्हणजे सहा वर्ष लोक बघताय त्याला. आजपर्यंत जवळजवळ साडेतीन ते चार कोटी लोकांनी तिथं जाऊन पाहिलंय. म्हणजे बघा तुम्ही पर्यटकाचा खर्च पैसा किती मिळाला, त्याचा पैसाही वसूल झाला, लोकांना ती माहिती गेली. पण छत्रपती शिवाजी महाराजांना हे काय करण्याची त्यांच्यावर अजून काही त्यांना बुद्धी देव देत नाही. म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबाला मी सांगितलं त्या दिवशी पत्र देऊन की करा काहीतरी.
आता अ, तुमच्यासोबत कोण कोण असणार आहे या आंदोलनामध्ये चोवीस तारखेच्या?
माझ्यासमोर मुंबईचे काही काय आपले शिवभक्त आहेत, इथले काही शिवभक्त आहेत, आपले जे जे काही संघटनेचे आहेत, सकल मराठा समाजाचे लोक आहेत, छावा मराठा युवा संघटनेचे लोक आहेत, आणि जे जे सकल शिवप्रेमी संघटना आहेत, जे शिवस्मारकाची संघटना आहेत, ते सगळ्या लोकांना मी त्यांना आमंत्रित केलेलं आहे. कारण ज्या ज्या लोकांना शिवभक्त शिव शिवाजी महाराजांवर प्रेम आहे, अशा प्रकारच्या हजारो लोकांना त्या ठिकाणी यावं आणि त्या ठिकाणी त्या शिवस्मारकाच्या जलपूजनाच्या विडंबनात्मक प्रतिकात्मक वर्धापन दिनामध्ये सामील व्हावं की जेणेकरून सरकार जागं होईल, छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाचं काम चालू होईल आणि हे केलं पाहिजे अशा प्रकारची एक मागणी. निषेध केला तर राग येतो, पोलिसांचं बळ वापरलं जातं. आजही काही कार्यक्रम नसताना मला पोलिसांचा त्रास होतोय. मला त्या गिरगाव चौपाटी डीबी पोलीस स्टेशनचे रोज फोन येत आहे, तुम्ही हे करू नका. म्हटलं का करू नका? म्हटलं तुम्हाला जे करायचं ते करा, आम्ही ते करणारच आहे.
नक्कीच. आपण बघितलं दोन हजार एकोणावीसची निवडणूक छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन जिंकली अ, आणि त्यानंतर अ, देखील ह्या अ, विषयाकडे दुर्लक्ष झालं. मात्र दोन हजार चोवीसची निवडणूक आपकी बार चारसो पार या नाऱ्यावर जिंकली. त्यानंतर महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक झाली, ती देखील बटेंगे तो कटेंगे असा विषय घेऊन लढली. त्यामुळं आता तरी शिवस्मारक किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकिल्ले असतील किंवा महाराजांचे विचार तेवत ठेवण्याचं काम असेल, या विषयाकडे सरकार बघेल की ना बघणार नाही, की हा विषय असंच भिजत घोंगडं ठेवील, हा एक प्रश्नच आहे. आणि आगामी काळामध्ये आता या आंदोलनानंतर तरी सरकारला जाग येईल का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.